इन्स्टाग्रामवर चिता, अंतिम यात्रा यासारखे स्टेटस ठेवत दोन जिवलग मित्रांना आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दोघांनी विषारी पदार्थ खात आपलं आयुष्य संपवलंय. मृत्यूपूर्वी या दोन्ही मित्रांनी ओशोचं प्रवचन ऐकलं होतं. इतकंच नाही तर त्यांनी इन्स्टाग्रामवर मृत्यूचं अंतिम सत्य आहे असंही स्टेटस ठेवलं होतं. तरुण मुलांच्या मृत्यूने एकच खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी दोघांचेही मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवून दिले. ही संपूर्ण घटना उत्तर प्रदेशामधल्या कालपी इथली आहे. इथल्या एका सुनसान जागेवर अमन वर्मा आणि बालेंद्र पाल नावाच्या जिवलग मित्रांनी विषारी पदार्थ खाल्ला. यानंतर बालेंद्र पाल याचा जागीच मृत्यू झाला, तर अमनला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचाही मृत्यू झाला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी H P N न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ तपास सुरू केला. अमन आणि बालेंद्र लहानपणापासून जिवलग मित्र असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अमन हा मेडिकल स्टोअरमध्ये कामाला होता आणि त्याचं लग्न झालं होतं, तर बालेंद्र अविवाहित होता आणि अमनला भेटण्यासाठी तो त्याच्या मेडिकल दुकानावर जायचा. दोघंही वेळ मिळेल तेव्हा ओशोंचं प्रवचन ऐकत असल्याची माहितीही पोलिसांना मिळाली आहे. ओशोंच्या विचारांवर ते प्रभावित होते. आत्महत्या करण्यापूर्वी अमन आणि बालेंद्रने आपापल्या मोबाईलवर तीन स्टेटस ठेवले होते. मोबाईलच्या स्टेटसवर त्यांनी जळती चिता, अंतिम यात्रा आणि ओशोंचा फोटो ठेवला होता. फोटोखाली त्यांनी मृत्यूच अंतिम सत्य आहे असं लिहिलं होतं. अमन आणि बालेंद्रच्या मृत्यूनं दोघांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अमन आणि बालेंद्रच्या मृत्यूचं नेमकं कारण काय याचा आता पोलीस शोध घेत आहेत.